Manoj jarange patil आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रभरातील गावखेड्यांमधून मुंबईत आलेल्या मराठा बांधवांचा आज मुंबईतला चौथा दिवस आहे. मुंबईमध्ये आपल्या हक्काच्या लढाईसाठी आलेल्या या बांधवांची कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये यासाठी अनेक मदतीचे हात हे पुढे सरसावले आहेत. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना मराठा बांधवांना सर्वतोपरी मदत करण्याचं आवाहन केलं होतं आणि आता raj Thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं देखील यासाठीच एक मोठं पाऊल टाकलंय. जरांगेंकडून राज ठाकरेंवर टोकाची टीका झाल्यानंतरही राज यांचे पुत्र amit Thackeray आपल्या मनसैनिकांना काही महत्त्वपूर्ण आदेश दिले आहेत आणि ते मराठ्यांची मनं जिंकतील असं बोललं जात आहे. amit Thackeray आपल्या आदेशामध्ये असं नेमकं काय म्हणाले आणि मराठा बांधवांना यामुळे कसा दिलासा मिळेल तेच आपण आज या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मराठा आरक्षणाची लढाई तीव्र झाली आहे. अनेक इशाऱ्यांनंतर आता जरांगे आपल्या हजारो मराठा बांधवांसह मुंबईत आलेत, परंतु आपलं घरदार गाव सोडून एका अनोळखी शहरात राहण्यापासून खाण्यापर्यंत कशाचीही सोय नसताना हे मराठा बांधव आणि भगिनी केवळ आपल्या हक्काच्या लढाईसाठी किती अडचणींचा सामना करत असतील याची आपण केवळ कल्पनाच करू शकतो. आणि या बांधवांसाठी आता मदतीचे लाखो हात सरसावले, ज्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील आता पुढे आली आहे. अत्यंत संवेदनशील आणि कडक असा हा अमित ठाकरेंचा आदेश नेमका काय आहे ते लगेच मी तुम्हाला आता वाचून दाखवते. माझ्या प्रिय महाराष्ट्र सैनिकांनो, सध्या आपल्या मुंबईमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले हजारो मराठा बांधव आंदोलनासाठी जमले आहेत. मराठा आरक्षण हा विषय शासनाच्या हाती आहे, त्याचा निकाल काय लागेल हे काळ सांगेल, पण एवढं मात्र नक्की की आज जे इथे उभे आहेत ते आपले बांधव आहेत. हे शेतकरी आहेत, मजूर आहेत, लहानशा जमिनीवर पोट सांभाळणारे आहेत, शिक्षणासाठी धडपडणारे युवक आहेत. म्हणजेच मराठा समाजातील प्रत्येक स्तरातील प्रत्येक जीवन जगणारी आपलीच माणसं आहेत. ते आपल्या घरापासून, गावापासून, शेतापासून दूर येऊन इथे आंदोलन करतायत. त्यांना काहीही कमी पडू नये, त्यांच्या मुलांच्या आई वडिलांच्या डोळ्यात पोटाची चिंता दिसू नये, ही जबाबदारी आपली असल्याचं amit Thackeray म्हणाले. पुढे ते म्हणतात की माझं प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला स्पष्ट आवाहन आहे, जेव्हा गरज पडेल तेव्हा त्यांना अन्न पाणी पुरवा, औषधोपचारात कोणतीही अडचण येऊ देऊ नका, त्यांच्या राहण्याची, त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घ्या. एकही मराठा बांधव असा राहू नये की ज्याला वाटेल की तो मुंबईत एकटा आहे. लक्षात ठेवा, ते आपलेच आहेत. त्यांची लढाई जरी आरक्षणासाठी असली तरी ते आपली जबाबदारी आहे आणि आपण महाराष्ट्र सैनिक म्हणून आपली जबाबदारी पूर्ण पार पाडणार आहोत. आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलो तर त्यांचं मनोबल हे दुप्पट होईल. आपला प्रत्येक महाराष्ट्र सैनिक या भावनेनं उभा राहील अशी मला खात्री आहे, असं amit Thackeray म्हणतात.
आणि अमित ठाकरेंच्या या आदेशाचं आता कौतुक होत आहे. दोनच दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी केलेल्या एका वक्तव्याला उत्तर देताना Manoj jarange patil यांनी राज यांना कान कुचक्या म्हणत त्यांच्यावर टीका केली होती. परंतु त्यानंतरही आपण मराठा बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, raj Thackeray आणि amit Thackeray यांनी दाखवून दिलंय. मुंबईत लढणाऱ्या प्रत्येक मराठा बांधवाला निश्चितच याचा दिलासा वाटेल. मनसेच्या या भूमिकेबद्दल, या आदेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला जरूर कळवा. तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास, महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.